नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Oasis study point या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दोन हजार तेवीसमध्ये जे डी एम ई आर या विभागाच्या वसतिगृह अधीक्षकाचे पेपर झाले होते, या पेपरच्या संदर्भानं पंधरा जून दोन हजार तेवीस रोजी जो पेपर झाला होता हॉस्टेल सुप्रिटेंडंटचा शिफ्ट क्रमांक दोनचा पेपर, ज्यामधील सामान्य ज्ञान या विषयाच्या संदर्भानं जे पंचवीस प्रश्न विचारण्यात आले होते, या पंचवीस प्रश्नावर विश्लेषणात्मक चर्चा करणार आहोत, जेणेकरून येणाऱ्या टी सी एस पॅटर्नच्या एक्झामसाठी तुम्हाला हे सर्व प्रश्न उपयुक्त ठरणार आहेत. पेपर झाला होता पंधरा सहा दोन हजार तेवीस रोजी आणि टाईम होता साडेबारा ते दोन आणि जो पदाचं नाव होतं हॉस्टेल सुप्रिटेंडंट आयुष. त्यामधील आपण जनरल नॉलेजचे जे प्रश्न आहेत त्या संदर्भानं चर्चा करूयात. मुंबई तत्कालीन बॉम्बे उच्च न्यायालय केव्हा सुरू झाले होते? तर अठराशे बासष्टमध्ये बॉम्बे उच्च न्यायालयाची स्थापना झाली होती. पाच बत्ती हे भारत छोडो आंदोलनातील पाच हुतात्मे महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणचे होते? तर ते होते पालघर जिल्ह्यातील. पालघरमध्ये आजही हुतात्मा चौक किंवा पाचबत्ती चौक म्हणून तो प्रसिद्ध आहे. ते या पाच हुतात्म्यांमुळे, त्या पाच हुतात्म्यांची नावं पण लक्षात घ्या किंवा तुम्ही नोंद करून घ्या, आपल्या टेलिग्राम चॅनलला ते उपलब्ध आहे. काशीनाथ हरी पागधरे, दुसरे होते गोविंद गणेश ठाकूर, तिसरे रामप्रसाद भीमाशंकर दिवारे, चौथे होते रामचंद्र महादेव चुरी आणि पाचवे होते सुकूर गोविंद मोरे. ठीक आहे, तुम्ही गुगल सर्च करूनही माहिती घेऊ शकता. भारत सेवक समाजाच्या आजीवन सदस्य म्हणून सामील झालेल्या महाराष्ट्रातील पहिल्या स्त्री स्वातंत्र्य सैनिक कोण? सावित्रीबाई फुले, गोदावरी परुळेकर, रमा खांडवाला, बायजाबाय. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे गोदावरी परुळेकर. ठीक आहे, तर भारत सेवक समाजावर आपल्याला नेहमी प्रश्न विचारतात. भारत सेवक समाजाची स्थापना केली होती गोपाळकृष्ण गोखले यांनी एकोणावीसशे पाचमध्ये आणि कुठं केली होती तर पुण्यामध्ये केली होती. कोणी केली होती तर गोपाळकृष्ण गोखले यांनी. त्यानंतर नेक्स्ट, होम रन, स्ट्राईक आणि बेस रनर या डॅश डॅशशी संबंधित संज्ञा आहेत. कोणत्या खेळाशी संबंधित आहेत तर त्या आहेत बॅस्केटबॉलच्या संदर्भानं या संज्ञा आहेत. ठीक आहे, बास्केटबॉल. आता जनरली क्रिकेटमधल्या आपल्याला सर्वच माहिती आहेत ना, क्रिकेटमधल्या रन, विकेट किपर, ठीक आहे, run out, no ball, wicket, wide ball. ठीक आहे, हॉकीमधल्या काही जसं गोलकीपर, गोल, पेनल्टी, फाऊल. त्यानंतर फॉर्म्युला वन रेसिंगमधल्या पण माहीत पाहिजे, जसं driver, qualifying, grand prix, lap, pits. हे तुम्हाला जनरली कोणत्याही जी केच्या पुस्तकामध्ये मिळून जाईल. इथं मात्र आपलं पर्याय क्रमांक चार हे उत्तर होतं.
गाजर गवताचे शास्त्रीय नाव काय आहे? ठीक आहे, गाजर गवताचे शास्त्रीय नाव काय आहे? तर ते आहे पार्थेनियम हिस्टोरेफोरस, म्हणजे पर्याय क्रमांक एक. मग ऑप्नेशिया काय आहे? जनरल माहितीसाठी नोंद करून घ्या, हे एक कॅक्टस प्रकारातील वनस्पतीची प्रजाती आहे. त्यानंतर एरेमोक्लोवा ओफिरो ओफिरोइड्स हे एक सेंटिपीड गवत आहे जे लॉन बनवण्यासाठी उपयुक्त असतं. त्याच पद्धतीचं सायनोडॉन डॅक्टिलॉन हे जे आपल्याकडे आपण हराळ म्हणतो ना, हराळी किंवा दुर्वा गवत, ठीक आहे, तर त्याचं हे सायंटिफिक नेम आहे. त्यानंतर खाजगी कंपन्यांद्वारे भारताचे पहिले संकरित निरीक्षण उपकरणयुक्त रॉकेट खालीलपैकी कोणत्या ठिकाणाहून यशस्वीपणे प्रक्षेपित करण्यात आलं? हॅब्रिड रॉकेटचा प्रोग्रॅम होता हा, तर तो तमिळनाडूमधील चेंगलपट्टू जिल्ह्यातून प्रक्षेपित करण्यात आलं होतं. हे थोडंसं लक्षात पाहिजे आपल्याला. हा जो दोन हजार तेवीसमध्ये ते लॉन्च झालं होतं आणि doctor A P J Abdul Kalam international foundation त्याचबरोबर स्पेस झोन इंडिया यांचा तो संयुक्त प्रोग्रॅम होता. त्यानंतर महाराष्ट्रातील कोणते वन्यजीव अभयारण्य भारतीय गौर किंवा गव्यासाठी प्रसिद्ध आहे? तर गव्यासाठी आपल्याला माहिती आहे की ते दाजीपूर गवा अभयारण्य आहे, असं नावच होतं त्याचं जुनं. हे महाराष्ट्रातलं पहिलं अभयारण्य मानलं जातं. एकोणावीसशे अठ्ठावन्नला त्याची स्थापना झाली होती. आज याला आपण राधानगरी असं राधानगरी अभयारण्य असं संबोधतो, जे कोल्हापूरमध्ये आहे. जनरली बाकीच्या काय बघा, भामरागड तर हे गडचिरोलीमध्ये आहे, बिबट्या रानडुकरासाठी प्रसिद्ध आहे, भुंकणारे हरिण आहे भामरागडमध्ये, ठीक आहे. त्यानंतर नवेगाव इथं राष्ट्रीय उद्यान आहे गोंदियामध्ये. चिखलदरा हे थंड हवेच्या ठिकाणी अमरावतीमधलं. जनरली आपल्याला चार पर्यायाची माहिती एकदम ठळक माहिती घ्यायची, जास्त माहिती घ्यायची नाही आहे. अखिल भारतीय फुटबॉल महासंघाने इंडियन सुपर लीगचा पहिला हंगाम कोणत्या वर्षी सुरू केला? तर तो आपल्या सर्वांना माहिती आहे दोन हजार चौदामध्ये. त्यानंतर दोन हजार एकवीसपर्यंत भारताने प्रमाणशैलीतील पुरुष कबड्डी विश्वचषक किती वेळा जिंकला? तर तो जिंकला तीन वेळा, तीन वेळा जिंकला. दोन हजार चारमध्ये, त्यानंतर दोन हजार सतरामध्ये, त्यानंतर दोन हजार सोळामध्ये, ठीक आहे, दोन हजार सॉरी दोन हजार सातमध्ये, हां, दोन हजार चार, दोन हजार सात आणि दोन हजार सोळा. त्यानंतर बहुजन समाजाच्या आदर्शाचा प्रसार करण्यासाठी मुकुंदराव पाटील हे कोणते वृत्त प्रकाशित करत? तर ते होतं दीनमित्र. दर्पण कोणी सुरू केलं? जांभेकरांनी सुरू केलं, मराठीतलं पहिलं वृत्तपत्र. दीनबंधू कृष्णराव भालेकरांनी सुरू केलं. ज्ञानप्रकाश कृष्णाजी त्र्यंबक रानडे यांनी सुरू केलं. त्यानंतर महाराष्ट्र राज्य सेवा हक्क आयोगामधील आर्थिक विश वर्षातील कामकाजाचा अहवाल ज्याला महाराष्ट्र लोकसेवा अधिनियम दोन हजार पंधरानुसार ला सादर करते, साहजिकच आपल्या राज्य सरकारला सादर करते, पर्याय क्रमांक चार. त्यानंतर आर टी आय कायद्याअंतर्गत माहितीची मागणी एखाद्या व्यक्तीच्या जीवनाशी किंवा स्वातंत्र्याशी संबंधित असतील अशा प्रकरणात विनंती प्राप्त झाल्यापासून किती दिवसात विनंतीला प्रतिसाद देणे आवश्यक असते? तर या संदर्भानं तुम्ही आर टी आयमध्ये जर प्रॉपर पाहिलं तर कलम सातमध्ये ही डिटेलमध्ये माहिती तुम्ही बघू शकता. कलम सातमध्ये पहिलं, कलम सातमध्ये एक, तर दोन दिवस म्हणजे अठ्ठेचाळीस तास म्हणजे पर्याय क्रमांक चार. त्यानंतर खालीलपैकी कोणत्या सरकारने संमत केलेल्या बेचाळीसाव्या दुरुस्तीद्वारे मूलभूत कर्तव्यांचा राज्यघटनेमध्ये समावेश करण्यात आला? तर साहजिकच बेचाळीसावी घटना दुरुस्ती म्हणले की आपल्याला माहिती आहे इंदिरा गांधी सरकार एकोणावीसशे शहात्तर आणि स्वर्णसिंह समिती नेमली होती, जिला आपण या बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीला मिनी कॉन्स्टिट्यूशन असं संबोधतो. खूप साऱ्या दुरुस्त्या करण्यात आल्या होत्या. त्यानंतर नेक्स्ट, वाकाटक राजा द्वितीय रुद्रसेन यांचा विवाह कोणत्या राजाच्या मुलीशी झाला होता? तर यांचा विवाह दुसरा चंद्रगुप्त याच्या मुलीशी झाला होता, जिचं नाव होतं प्रभावती. काय नाव होतं? प्रभावती. त्यानंतर नेक्स्ट, खालीलपैकी कोणते ध्वनीचे एकक आहे? डेसिबल. हे पाठ आहे आपल्या सर्वांच्या, कारण कॅन्डेल आता प्रकाशाचा संदर्भ येतो, हर्ट्स वारंवारतेचा संदर्भ येतो, गॅलन द्रवाचा संदर्भ येतो. त्यानंतर आर टी आय कायद्याने परिभाषित केल्याप्रमाणे राज्य परिषद किंवा राज्य विधान परिषदेच्या बाबतीत सक्षम प्राधिकारी, ठीक आहे, कोण आहे? काय म्हणलं ते सक्षम राज्य विधान परिषदेच्या संदर्भानं म्हणल्यावर सभापती. आता इथं थोडंसं सभागृहाचे अध्यक्ष असं द्यायला नव्हतं पाहिजे, परंतु अजून डिटेलमध्ये जर पाहिलं ना तर सभागृहाचे अध्यक्ष कसं असते, जे विधानसभा लोकसभा त्यांना आपण सभागृहाचे अध्यक्ष म्हणतो, आणि जे विधान परिषदेसारखं सभागृह असतं त्याला आपण सभापती म्हणतो. म्हणून चारपेक्षा उत्तर आपलं पर्याय दोन राहील. त्यानंतर महाराष्ट्र लोकसेवा अधिनियम दोन हजार पंधरानुसार मुख्य आयुक्त आणि आयुक्त हे वयाच्या पासष्ट वर्षापर्यंत किंवा डॅश डॅश वर्षाच्या कालावधीपर्यंत जे आधीचे असेल त्या पदावर राहतात. तर साहजिकच पाच वर्षापर्यंत. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं इथं उत्तर असणार आहे. त्यानंतर तुम्ही ह्या कलम चौदामध्ये याची माहिती आहे बघा डिटेलमध्ये, तुम्ही आर टी आयचं कलम चौदा वाचून घ्या, म्हणजे अजून थोडंसं माहिती तुम्हाला मिळेल. रशियन युक्रेन युद्धादरम्यान युक्रेनमधून भारतीयांची सुटका करण्यासाठी भारत सरकारने खालीलपैकी कोणते ऑपरेशन राबवले? सर्वांना पाठ आहे, दोन हजार बावीसमध्ये ऑपरेशन गंगा. ठीक आहे, आझाद ऑपरेशन नाही आहे कसं त्याच्या नावाचं, ऑपरेशन अमृत संदर्भ माहिती घ्या. केरळमध्ये राज्यामध्ये केरळ राज्यानं सुरू केलं होतं हे, ज्या प्रतिजैवक जे असतात ज्याला आपण अँटीबायोटिक्स म्हणतो, हे खूप साऱ्या विकल्या जातात तिथं आणि त्याच्यावर आळा बसवण्यासाठी डॉक्टरच्या निर्देशानुसारच अँटीबायोटिक्स दिल्या जाव्या या संदर्भानं ते ऑपरेशन अमृत होतं. ऑपरेशन राहत हे येमेनमध्ये दोन हजार पंधरामध्ये जे युद्ध परिस्थिती होती येमेनमध्ये, तिथून भारतीयांची सुटका करण्यासाठी ऑपरेशन राहतचा संदर्भ आहे. त्यानंतर नेक्स्ट, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राचा साक्षरता दर अंदाजे किती आहे? तर तो ब्याऐंशी टक्के. त्यानंतर एकोणावीसशे चौतीसमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची वार्षिक बैठक कोठे झाली होती? तर ती मुंबईमध्ये झाली होती, जिचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. त्यानंतर नेक्स्ट, भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणता भाग हा दक्षिण आफ्रिकेकडून घेतला गेला आहे? तर दक्षिण आफ्रिकेकडून घेतला आहे संविधानाची दुरुस्ती. जसं मूलभूत अधिकार घेतलेत आपण अमेरिकेकडून, निदेशक तत्व ज्याला मार्गदर्शक तत्व म्हणतो आपण तो आयर्लंडकडून घेतलेत, संसदीय लोकशाही आपण ब्रिटनकडून घेतली. जनरली पर्यायाची थोडी थोडी तरी माहिती आपल्याला पाहिजे. अपचय म्हणजे काय? तर अपचय म्हणजे सजीवांमध्ये जटिल रेणूचे विघटन होऊन ऊर्जा बाहेर पडून सोपे रेणू तयार होणे, ज्याला आपण अपचय म्हणतो. जसं सायंटिफिक लँग्वेजमध्ये जर बोलायचं झालं तर जसं ग्लायकोजनचं ग्लुकोजमध्ये विभाजन होतं ना, ठीक आहे, यालाच आपण जटिल अणूचं सोप्या साध्या अणूमध्ये विभाजन होणं असं म्हणतो. किंवा अजून पुढचा टप्पा काय, ग्लुकोजचं पायरुवेट अणूमध्ये रूपांतर होणं ग्लुकोजच्या अणूचं, त्यालाच ग्लायकोजन असं म्हणतो आपण. पर्याय दोन. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर महाराष्ट्राच्या पहिल्या महिला राज्यपाल कोण? तर त्या होत्या विजयालक्ष्मी पंडित, ज्या जवाहरलाल नेहरूंच्या भगिनी होत्या आणि संयुक्त राष्ट्राच्या आमसभेच्या अध्यक्षासुद्धा होत्या एकोणावीसशे त्रेपन्नला. त्यानंतर नेक्स्ट, आणि महाराष्ट्राच्या राज्यपालचा कार्यकाळ थोडं लक्षात ठेवा, एकोणावीसशे बासष्ट ते एकोणावीसशे चौसष्ट या काळामध्ये त्या महाराष्ट्राच्या राज्यपाल होत्या. त्यानंतर नेक्स्ट, तमिळनाडू राज्यातील खालीलपैकी कोणाला कला क्षेत्रासाठी पद्मभूषण पुरस्कार दोन हजार तेवीस मिळाला? तर तो मिळाला व कुमारी वाणी जयराम. ठीक आहे, म्हणजे बघा दोन हजार तेवीसचा करंटचा विचारला, म्हणजे आता आपल्याला दोन हजार चोवीस पण करावं लागणार आणि दोन हजार पंचवीसचे पण पुरस्कार करावे लागणार आहेत. म्हणून इथं जास्त महत्त्वाचा नाही हा प्रश्न, तुम्ही आता करंटचे त्या संदर्भानं करा. आणि शेवटचा प्रश्न आहे, प्लास्टिक कचरा व्यवस्थापन नियम दोन हजार एकवीसनुसार एकतीस डिसेंबर दोन हजार बावीसपासून प्लास्टिकची पिशवीची जाडी किती असायला पाहिजे? तर एकशे वीस मायक्रॉन. अशा पद्ध पद्धतीनं आपण वसतिगृह अधीक्षक जे डी एम ई आरचे पेपर झाले होते त्या पेपरमधील आपण जी केचे प्रश्न पाहिले, जे तुम्हाला येणाऱ्या कोणत्याही विभागाच्या टी सी एस जी परीक्षा घेते त्यासाठी हे उपयुक्त ठरू शकतात. आपल्या मित्रांना व्हिडिओ पाठवा. त्याचबरोबर टी सी एसच्या अजून कोणत्या एक्झामच्या संदर्भानं व्हिडिओ बनवायचा ते सुद्धा कमेंटमध्ये करा, जेणेकरून आपण त्या टॉपिकच्या संदर्भानं व्हिडिओ बनवू शकतो. आपलं जे Oasis study point Telegram channel ते जॉईन करा आणि यूट्यूब चॅनल ते सबस्क्राईब करा. धन्यवाद.